तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण झटपट अशी शेपूची भाजी बनवणार आहोत. तर शेपूची भाजी कशी बनवायची आज ह्या रेसिपी आज आपण बघूया. तर सुरुवातीला आपण इथं शेपू ही निसून घेतलेली आहे. ही बघा, अशा प्रकारे आपण शेपू ही निसून घेतलेली आहे. आता याची आता कटिंग करूया. तर त्यापूर्वी यामध्ये घालणार आहे ती म्हणजे मुगाची डाळ. तर इथं मी एवढी मुगाची डाळ घेतली, त्यामध्ये पाणी घालायचं आणि पाच मिनिटांसाठी भिजत ठेवायची. आता इथं आपण भिजायला ठेवलेली आहे. तर आता आपण इथं शेपू जी आहे ती आपण बारीक चिरून घेऊया. शेपू बारीक चिरून घेऊया. तर चला, सुरुवातीला शेपू अशी एकदम बारीक अशी चिरून घ्यायची. अशा प्रकारे आपण बारीक चिरून घ्यायची. जे काही पिवळे पानं असतील ते काढून टाकायची आणि हिरवी हिरवी जी काही भाजी आहे ती त्याची बारीक अशी कटिंग करायची. शेपूची भाजी अशी महाराष्ट्रीयन पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, खूप छान अशी टेस्ट लागते. आता इथं आपण बारीक शेपू कापून घेणार आहोत. अशा प्रकारे मस्त आपली शेपू जी आहे ही बघा अशी बारीक चिरून घ्यायची.
जे काही थोडी पिवळी पानं असतील ती काढून टाकायची. शेपूची भाजी टेस्टी बनवण्यासाठी मुगाच्या डाळीचा नक्की वापर करा. मुगाच्या डाळीमुळे शेपूची भाजी ही खूप टेस्टी होते. तर अशी शेपू जी आहे ती चिरून घ्यायची. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा झटपट तयार होणाऱ्या भाज्यांच्या ज्या काही रेसिपी आहे ह्या चॅनलवर लाईव्ह दाखवल्या जातात. अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे आपली शेपूची आपण इथं भाजी कापून घेतलेली आहे. तर आता ही स्वच्छ धुवून घ्यायची. सुरुवातीला आपण बारीक सुरुवातीला कापून घेतली आणि त्याच्यानंतर आपण ही स्वच्छ अशी धुवून घ्यायची. त्यामध्ये जे काही माती वगैरे असेल ती निघून जाते. हे बघा, अशा प्रकारे जी काही भाजी आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची. पाणी काढून टाकायचं. अशा प्रकारे आपली ही जी काही शेपू आहे हे बघा, अशी मस्त अशी आपण धुवून काढली आहे. त्यामुळे त्यातली जी काही माती वगैरे सगळं ते सगळं निघून जातं.
तर आता यासाठी लागणारं साहित्य, आता ही जी काही भाजी आहे ती तेलात सुरुवातीला परतून घेऊया. तर चला, तोपर्यंत आपली जी काही मुगाची डाळ आहे आपण ती भिजत ठेवली होती. तर आता कढई घ्यायची, कढई सुरुवातीला तापायला ठेवायची आणि शेपूची भाजी छान अशी परतून घ्यायची. जेवढी शेपूची भाजी छान परतेल तेवढी भाजीला टेस्ट ही खूप छान येते. आता यामध्ये सुरुवातीला घालायचं ते म्हणजे तेल. तर चला आता यामध्ये घालायचं ते म्हणजे आपण जवळजवळ एक पळी यामध्ये तेल घातलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण घालणार आहोत आपली जी काही शेपूची भाजी आपण ही जी काही स्वच्छ धुवून घेतलेली होती बघा, त्यामध्ये शेपूची भाजी घालून घ्यायची. चला, अशा प्रकारे शेपूची भाजी आपण तेलात चांगली ही परतून घ्यायची, त्यामुळे शेपूच्या भाजीला खूप छान प्रकारे चव येते. तर अशा प्रकारे आपण आता भाजी मिक्स करून घ्यायची. फुल गॅसवर आता भाजी परतून घ्यायची.
बघा, अशा प्रकारे तेलात चांगली जेवढी जास्त परतल तेवढी शेपूची भाजी चवीला भारी लागते. सुरुवातीला एक दहा मिनिटासाठी तरी आपण शेपू तेलातच परतून घ्यायची. मस्त अशी. तोपर्यंत आता साहित्य काय लागतं ते बघूया. तर आता या भाजीसाठी लागणारं साहित्य म्हणजे हिरवी मिरची, लसणाच्या काही पाकळ्या, चवीप्रमाणे मीठ आणि शेंगदाणे. तर सुरुवातीला मिरची, लसूण आणि जे काही मीठ आहे आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. हे बघा, मिरची, मीठ आणि लसूण आपण आता मिक्सरमध्ये सुरुवातीला बारीक करून घ्यायचे. आता यामध्ये घालायचे ते म्हणजे शेंगदाणे. सुरुवातीला शेंगदाणे पाणी न घालता बारीक करून घ्यायचे.
आता हे व्यवस्थित बारीक झालेलं आहे, तर यामध्ये घालणार आहोत आपण थोडंसं पाणी. आता यामध्ये घालायचे आपण पाणी आणि एक बारीक वाटण तयार करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आपलं जे काही वाटण आहे ते तयार झालेलं आहे. तर आता भाजी तेलात चांगली परतली आहे, तर त्यामध्ये आपण घालणार आहोत ती म्हणजे डाळ. आपण जी काही मुगाची डाळ भिजत ठेवलेली होती त्यातलं पाणी काढून टाकायचं, त्यातलं पाणी काढायचं आणि आपण ही डाळ यामध्ये घालून घ्यायची. त्यामुळे शेपूची भाजी ही खूप छान लागते. बघा, अशा प्रकारे मस्त तेलात आपली शेपूची भाजी चांगली फ्राय झालेली आहे. डाळ घातल्यामुळे आणि मुगाची डाळ ही पटकन शिजते. बघा, आता यामध्ये घालणार आहोत आपण जे काही बारीक वाटण तयार केलेलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं अशा प्रकारे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचे.
बघा अशा प्रकारे व्यवस्थित असं. हॅलो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि अशा झटपट तयार होणाऱ्या भाज्या तुम्ही डेली करू शकता. तर चला तर आता शिजण्यासाठी यामध्ये घालूया. आता शेपूची भाजी जर अशी राहिली तर ती कच्ची राहते, त्यामुळे त्यामध्ये शिजण्यासाठी आपण पाणी घालायचे. Good morning. Okay, आता यामध्ये घालूया आपण पाणी. थोडंसं पाणी घालायचं, त्यामुळे आपली भाजी जी काय आहे शिजते, नाहीतर भाजी जर आपण पाणी घातलं नाही तर भाजी कच्ची राहते. तर यामध्ये आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे. तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर हे बघा अशा प्रकारे शेपूची भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. आणि आता थंडीचे दिवस आहे त्यामुळे भाज्याही भरपूर आता बाजारात सुरुवात झालेली आहे यायला. आणि थंडीच्या दिवसात भाकरी बरोबर अशी भाज्यांची टेस्ट काहीतरी वेगळीच लागते. आता यावर आपण थोडं थोड्या वेळ झाकण ठेवूया, त्यामुळे आपली भाजी जी काय आहे ती पटकन शिजेल. आता यावर थोड्या वेळासाठी आपण झाकण ठेवूया आणि आपली पाच ते दहा मिनिटं शेपूची आपली महाराष्ट्रीयन पद्धतीची शेपूची भाजी तयार. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
आता थंडीचे दिवस वाढलेले आहेत आणि त्यामुळे अशा पौष्टिक झटपट तयार होणाऱ्या भाज्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघा, आपली भाजी इथं छान प्रकारे शिजत आहे. आता हे पाणी आपलं आटलं की आपली भाजी इथं तयार झालेली आहे. त्या तोपर्यंत आपली जी काही मुगाची डाळ आहे ती पण छान प्रकारे शिजते. एक पाच मिनिटासाठी आपण इथं झाकण ठेवूया. मस्त अशी यम्मी अशी टेस्टी आपली शेपूची भाजी तर तयार होत आहे. हे बघा, आपलं तेवढ्या पाण्यात आपली भाजी एकदम छान प्रकारे शिजते. त्यामुळे आपण थोडंसं पाणी त्यामध्ये टाकायचं, ॲड करायचं. त्यामुळे हे बघा, अगदी शिजत आलेली आहे भाजी आपली. मुगाच्या डाळीमुळे शेपूला एक छान प्रकारची टेस्ट येते. आपण अशाच शेपूची, मेथीची बऱ्याच भाज्या आपण लाईव्ह कुकिंगमध्ये बनवलेल्या आहेत. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लाईव्ह कुकिंगमध्ये प्रत्यक्षात भाज्या कशा तयार होतात ह्या तुम्हाला समजतात. आता भाजीचा कलरही चेंज होत राहील. आता जशी जशी भाजी शिजेल तशी तशी भाजीचा कलर हळूहळू चेंज होतो. बघा, दिसायलाही खूप छान आपली शेपूची भाजी दिसते आणि खायला तर अप्रतिम लागते.
टिफिनसाठी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आपली इथं भाजी आता तयार झालेली आहे. कमी करू. बघा, अगदी झटपट अशी शेपूची भाजी आपली तयार झालेली आहे. मस्त आणि झटपट अगदी कमी वेळेत आपली शेपू ची जी काय आहे ती टेस्टी भाजी आपण इथं तयार केलेली आहे. बघा, अगदी झटपट कमी वेळेत आणि टिफिनला किंवा आज थंडीमध्ये अशी शेपूची भाजी नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुम्हाला अशा झटपट तयार होणाऱ्या भाज्यांची रेसिपी लाईव्ह कुकिंग बघायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत thank you.